आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
गुरुदेव, सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की महाराजांचा दाहसंस्कार कोण करणार?
शास्त्रोक्त विधानांच्या अनुसार पुत्रालाच पित्याचा अंतिम संस्कार करण्याचा अधिकार आहे. ज्याचे चार चार तेजस्वी पुत्र धर्तीवर विद्यमान आहेत, अशा पुण्यात्म पित्याचा दाह संस्कार त्याच्या कोणत्याही पुत्राविना करणं उचित नाही.
परंतु या चौघांपैकी या इथे कोणीही उपस्थित नाहीये. श्रीराम आणि लक्ष्मण वनामध्ये आहेत. कुमार भरत आणि शत्रुघ्न पण बरेच दूर कैकेयी देशामध्ये आहेत. संदेश पाठवून बोलवायला वेळ लागेल. तोपर्यंत महाराजांचं शव ठेवणं उचित होईल का?
अवश्य उचित होईल. महाराज दशरथासारख्या प्रतापी आणि धर्मपरायण राजाला त्यांना त्यांच्या पुत्रांद्वारे दिलेल्या अग्निदान आणि पिंडदानाच्या फळापासून वंचित करता कामा नये. राजवैद्यांना सांगा की त्यांनी महाराजांच्या शवास अशा औषधीयुक्त तेलाच्या नौकेत ठेवावं की ज्यामुळे कोणत्याही प्रकारची क्षती होणार नाही.
जशी आज्ञा गुरुदेव.
भरत आणि शत्रुघ्नाला त्वरित बोलवण्याचा प्रबंध केला जावा.
जशी आज्ञा पूज्यवर.
गुरुदेव, दुसरा प्रश्न हा आहे की जोपर्यंत नवीन राजाचा राज्याभिषेक संपन्न होत नाही तोपर्यंत राज्याचं शासन कसं चालवायचं?
ज्या प्रकारे पित्याचं छत्र न राहिल्याने पुत्र अनाथ आणि निरंकुश होऊन जातात, त्याचप्रमाणे राजछत्र हरवलेल्या प्रजेमध्ये अराजकता पसरते.
न्यायाला प्रजेवरती लागू न करण्याच्या शक्तीमुळे अपराध वाढायला लागतात.
ज्या देशात अराजकता असेल तिथले लोक आपल्या घरांची दारं उघडी ठेवून नाही झोपू शकत. दूर देशात जाणारे व्यापारी कुशलपूर्वक यात्रा नाही करू शकत.
राजाविना सत्य आणि असत्याचा निवाडा कोण करणार? न्याय कसा होईल? म्हणूनच अतिशीघ्र कोणावर तरी शासनभार सोपवण्याची व्यवस्था करावी.
आपल्या सगळ्यांचं म्हणणं उचित आहे, पण अशी अराजकतेची स्थिती कौशल देशात कधीही नाही येणार. अजून राजा दशरथाची सत्ता संपलेली नाहीये. रघुकुलाच्या दशरथाच्या शासनात अशी उलथापालथ तुम्ही सगळे असताना कशी होऊ शकेल? जोपर्यंत राजा दशरथांचं शरीर विद्यमान आहे, त्यांचं शासन विद्यमान आहे. महाराजांनी राज्याचा उत्तराधिकारी कुमार भरताला स्वीकार केलंय. भरताकडे संदेश पाठवून त्यांना लवकरात लवकर अयोध्येला बोलवावं. आर्य सुमंत.
जी गुरुदेव.
भरत येईपर्यंत सेनाध्यक्ष या नात्याने राज्याचा कार्यभार तुम्ही सांभाळा.
जशी आज्ञा गुरुदेव.
श्रीधर,
आज्ञा पूज्यवर.
आपण वायुवेगाने पळणाऱ्या घोड्यावर स्वार होऊन लगेच कैकई देशाकडे प्रस्थान करा.
आज्ञेचं पालन होईल गुरुदेव.
ऐका, भरताच्या आजोळी जाऊन सामान्यपणे भेट करावी. आपल्या मुखावर कोणत्याही प्रकारचा शोक न प्रकट होऊ देता कुमार भरतांना संदेश द्यावा की कुलगुरू वशिष्ठांनी कुशलमंगल सांगितलंय आणि आपल्याला लगेच आवश्यक कार्यासाठी अयोध्येला बोलवलंय.
असंच होईल गुरुदेव.
ram सीतेचा वनवास, महाराजांच्या स्वर्गवासाचा कोणताही वृत्तांत सांगू नये. कोणत्याही व्यवहाराने त्यांना इथल्या व्यवहाराचा आभास होऊ नये, नाहीतर ते सहन नाही करू शकणार. आर्य सुमंत,
जी गुरुदेव.
ज्या प्रकारे कैकई देशात जाणारे राजदूत सदा अमूल्य उपहार घेऊन जात आलेत, त्याच प्रकारे आजही अमूल्य वस्तू कैकई नरेशांना भेट स्वरूपात पाठवली जावी.
जशी आज्ञा गुरुदेव.
सूर्याला कोणाच्याच साक्षीची गरज नसते महाराणी कौसल्या. त्याचा प्रकाशच त्याचं प्रमाण आहे. तशाच प्रकारे भरत, तू धर्माचा अवतार आहेस. जसा सूर्यात कधीही अंधकार होऊ शकत नाही, तुझं कर्म कधीही धर्माविरुद्ध असूच शकत नाही. तू जे करशील तेच धर्माचं प्रमाण आहे.
गुरुदेव, गुरुदेव, तुम्ही माझं रक्षण करा गुरुदेव. गुरुदेव, तुम्ही माझं रक्षण करा गुरुदेव. गुरुदेव, या विषम स्थितीत अधर्म आणि अपयशापासून केवळ तुम्हीच मला वाचवू शकता. यावेळी पिताश्रींच्या मृत्यूमुळे आणि भावाच्या वियोगाच्या दुःखामुळे माझी मती गुंग झाली आहे. म्हणून तुम्ही मला मार्गदर्शन करा गुरुदेव.
कुमार, तुझ्या आगमनाची सूचना मिळाल्यावर आम्ही तुला हेच सांगायला आलोय की ही वेळ दुःख करण्याची नाहीये. तुझ्या महान पिताश्रींचा जीवात्मा यावेळी वाट पाहत असेल की माझा पुत्र येईल आणि माझा अंतिम संस्कार करून मला या मृत शरीराच्या बंधनातून मुक्त करेल. तुझ्यासाठी त्यांचं शरीर तैल नौकेमध्ये सुरक्षित ठेवलं आहे. तुला धैर्यवान पुरुषासारखा त्यांचा अंतिम संस्कार करायला हवा. चल वत्सा, आपल्या पिताश्रींचं अंतिम दर्शन घे आणि त्यांना नमस्कार कर. अंत्यविधीची व्यवस्था कर. चल.
दशरथ महाराजांचा विजय असो! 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 दशरथ महाराजांचा विजय असो!
जय जयकार नसे पदाचा, जय जयकार नसे देहाचा, देहानी जे सत्कर्म केले, जय जयकार त्या सत्कर्माचा. जैसे समर जिंकोनी योद्धा, आपुल्या भूमी परत फिरे, तैसे विजयी राजावरती प्रजा पुष्प वर्षाव करे. तैसे विजयी राजावरती प्रजा पुष्प वर्षाव करे.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तु ते। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तु ते। लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं प्रणमाम्यहं प्रणमाम्यहम्।
सूर्यवंदना वैज्ञानिकही आहे, आध्यात्मिकही आहे. सूर्योदयासमयी सूर्याकडे मुख करून वंदन केल्यानं शरीर स्वास्थ्य मिळतं, मनात प्रकाश पसरतो आणि शरीरात ऊर्जा वाढते. हाच समय योग साधनेलाही उत्तम असतो.
योग काय आहे?
योगा चित्तवृत्ती निरोधा. मनाच्या साऱ्या विकारांना रोखून एकाच केंद्रावर मनाचं ध्यान लावण्याला योग म्हणतात. योगानं मन काबूत आलं तर साऱ्या सिद्धी प्राप्त होतात, कारण मनच या जगात सर्वात शक्तिशाली आहे. तेच मनुष्याच्या बंधन आणि मोक्षास कारण असतं, तेच पाप आणि पुण्याचा कर्ता असतं.
पुण्य म्हणजे काय, पाप म्हणजे काय गुरुदेव?
कोणा जीवाचं दुःख दूर करणं, त्याला सुख देणं, त्याच्यावर प्रेम करणं हेच पुण्य आहे, हाच धर्म आहे. आणि कुणाला पीडा देणं, कुणाचं मन दुखावणं हा अधर्म आहे, हेच पाप आहे. प्रेमच पुण्य आहे, घृणा हेच पाप आहे. ह्याच पाप पुण्यानं घेरलेला जीव एका योनीतून दुसऱ्या योनीत प्रवेश करतो, मरतो, पुन्हा जन्म घेत असतो.
हे जन्म घेणं काय आहे गुरुदेव?
मरण? गुरुदेव, हे मरण म्हणजे काय?
प्राण जेव्हा कुणा शरीरात प्रवेशतो तेव्हा त्यास जन्म म्हणतात. त्या शरीराला सोडून कुणा अन्य स्थानी निघून जातो तेव्हा त्यास मरण म्हणतात. खरं तर केवळ शरीर मरण पावतं, आत्मा नाही मरत. आपल्या आत जो जीवित आहे तो जीवात्मा आहे. आपण सर्व जीवात्मा ज्योतिकणांप्रमाणे समयाच्या अनंत लहरींवर वाहत चाललो आहोत, वाहत चाललो आहोत. खरं तर प्रत्येक जीवात्मा या अनंत पथावर एकटाच सफर करत असतो. रस्त्यांवर दीपांप्रमाणे कितीतरी धरती, कितीतरी लोक येतात, जेथे आपण जन्म घेतो, जिथे राहून आपण दुसऱ्या मित्रांसमवेत भेट आणि वियोग, दोस्ती आणि शत्रुत्व यांचा खेळ खेळतो. मग एक दिवस तिथलं शरीरही सोडून समयाच्या लहरीवर पुन्हा एकदा एकट्याला सोडून देतो. मागे राहिलेल्यांचा मोह काही अंतरापर्यंत पाठलाग करतो, परंतु जीव तर नवीन नवीन रूप धारण करतो. नवा जन्म घेईपर्यंत तो कित्येक नवनवीन लोकांमध्ये नवनवीन रूपात एकटाच भटकत राहतो, भटकत राहतो, भटकत राहतो.
याचा अंत कुठे आहे?
अंत केवळ मुक्तीमध्ये आहे आणि मनुष्य मुक्ती तेव्हाच मिळवू शकेल जेव्हा पाप आणि पुण्यापासून परावृत्त होईल. कारण पाप आणि पुण्य दोन्हीही बेड्या आहेत, एक लोहाची, एक सोन्याची.
परंतु जोपर्यंत जगेल कर्म तर करणारच, आणि ते कर्म एकतर पाप असेल किंवा पुण्य असेल. मग प्राणी कसा सुटेल मायेच्या या बंधनातून?
तू योग्यच बोलतोयस ram. कर्म तर करावंच लागतं, परंतु कर्म जेव्हा निष्काम कर्म होतं, फळाची इच्छा रहित होतं, तेव्हा जीव कर्मफळातून मुक्त होतो.
याचे दोनच सरळ मार्ग आहेत. एक भक्ती आणि दुसरा साक्षी भावाचा अभ्यास करणं. म्हणजेच कर्त्याचा अहंकार सोडणं, कर्ता असूनही द्रष्टा असणं.
करता असतानाही द्रष्टा कसा होऊ शकतो गुरुदेव?
माझ्याजवळ ये, मी सांगतो. ram, आता आपल्या अंतर्मनाला या शरीरातून बाहेर काढून ये माझ्याबरोबर. आता इथून बघ, अहंकार आणि मायेचा संसार. एक गुरु आहे वसिष्ठ, जो आपल्याला फार मोठा ज्ञानी समजतो आणि आपल्या शिष्यांवर आपल्या विद्वत्तेची मोहर उठवण्याचा प्रयत्न करतो आहे.
परंतु ते तर खूप चांगलं काम करीत आहेत. विद्यादान तर पुण्य आहे.
पुण्य आहे, परंतु पुण्यातही एक भय आहे. ते अहंकार पैदा करू शकतं, ज्यापासून वाचलं पाहिजे. ही स्थिती मोठ्या लोकांची आहे. जेव्हा मनुष्य अशाच प्रकारे साक्षी भावानं आपल्या कर्माकडे बघतो तेव्हा त्याच्यात अहंकाराची भावना उत्पन्न होत नाही, विनम्रता येते. म्हणूनच म्हटलं आहे, विद्या ददाती विनयम. सच्ची विद्या विनय प्रदान करते. याच विनयाने जीव भक्ती प्राप्त करतो आणि जो भक्ती प्राप्त करतो त्याला आणखी काही प्राप्त करणं बाकी नाही राहत. तो जिथे बसतो तेच तीर्थस्थान बनतं, जे बोलतो तेच शास्त्र होऊन जातं.